Mumbai Police आता लवकरच शहरातील काही भागात घोड्यावरून गस्त घालताना दिसणार आहेत. ब्रिटिश काळामध्ये सुरू असलेलं Mumbai Police दलातील माउंटेड पोलीस युनिट पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे आणि या घोडदळासाठी राज्य सरकारनं छत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. या क्षणाची महत्त्वाची बातमी, या निधीतून पोलीस दलासाठी तीस सुदृढ घोडे खरेदी केले जाणार आहेत. घोड्यांसाठी सुसज्ज तबेला, आहार पुरवला जाणार आहे. शिवाय पोलिसांना घोडेस्वारीचं, घोड्यांची निगा घेण्याचं प्रशिक्षण देखील दिलं जाणार आहे. कोलकाता, केरळ, कर्नाटक, हैदराबाद, चेन्नई पोलिसांकडे स्वतःचं घोडदळ आहे, तर मुंबई पोलीसच याला अपवाद आहेत आणि आता त्यामुळे शासकीय पातळीवर दखल घेत लवकरच हे पथक सेवेमध्ये दाखल होणार आहे. समुद्र किनारे आणि गर्दीच्या ठिकाणी हे पथक तैनात ठेवण्यात येईल.
Zee चोवीस तास.